वंदे मातरम. आज N D C C बँकेत आलेलो आहे. जनरल मॅनेजर पवार साहेबांशी बोलणं झालेलं आहे. स्टॅच्युटरी ऑडिटची आम्ही डिमांड करतोय. कशासाठी? आज nirbhay maharashtra partyने जी भूमिका घेतलेली आहे की टॉप हंड्रेडकडनं वसुल्या झाल्या पाहिजे, त्यांचे बुरखे फाटले पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी वसुल्या इथं येऊन जमा केल्या पाहिजे आणि त्याच्याशिवाय ते कर्ज फेडल्याशिवाय वीस लाख वी दोन वीस लाख ना शेतकरी जे आहेत त्यांचं भलं काही होणार नाही, ठेवीदारांचं भलं काही होणार नाही.
शेतकरी.
तर त्याच्यामध्ये आम्हाला समजलेली गोष्ट अशी आहे की स्थानिक पातळीवर विविध कार्यकारी सोसायट्यांचे सचिव आणि विविध कार्यकारी सोसायट्यांचे चेअरमन मिळून पेन्सिलनी काही ठिकाणी व्यवहार करतायत आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याची खूप मोठ्या प्रमाणावर लूट झाल्याचं शेतकरी आम्हाला सांगतायत. तर त्या संदर्भातले मागणीचं पत्र की या लोकांचं तुम्ही स्टॅच्युटरी ऑडिट लावा संस्थेचं, किंवा पर्यायानं ज्या ज्या शेतकऱ्यांच्या हिशोबात घोळे असं ज्या शेतकऱ्यांचा संशय त्यांचं पण ऑडिट करून द्या, जेणेकरून तो शेतकरी एक रकमी पैसे भरायला तयार आहे.
संस्थेचं
हे कुठून कळलं आम्हाला? तर आम्ही जी भूमिका घेतलेली, आम्ही रोज एक टॉप हंड्रेडमधल्या माणसाचं नाव जाहीर करतोय ना, तर त्याच्यातनं शेतकऱ्यांमध्ये चर्चा होत आहे आणि शेतकरी फोन करून आम्हाला सांगतायत. तर तो निरोप आपण पवार साहेबांच्या कानावर देण्यासाठी आलो आणि त्याचं ऑडिट लावावं ही मागणी करतो आहोत
सर, पीक कर्ज एकरी बागायतदाराला किती मिळतं?
स्केलनुसार ठरलेले ते पीक पीक पेरानुसार.
हां, कसं काय स्केल? हां.
समजा कांदा असला तर तीस हजार रुपये, द्राक्ष असला तर एक लाख, डाळिंब असला तर चाळीस हजार आणि एका वर्षाच्या परतफेडीच्या तारखेमध्ये.
हां. हां. अच्छा.
बोलीवर.
हां, तर ते नऊ कोटी रुपये, चार कोटी रुपये, दोन कोटी रुपये एवढं कसं कर्ज दिलं गेलं किंवा काय त्याच्यात घोळ काय नेमका? त्यांचं गे क्षेत्रानुसार त्यांचं क्षेत्र एवढं आहे, त्याच्यावर बोजा चढवला जाईल.
क्षेत्रा क्षेत्रानुसार असतो, पडवला जाईल.
आणि बोजाच्या बाबतीतही ना, आता शेतकऱ्यांना एक मी धोक्याची घंटा अशी सांगतो, शेतकरीच नाही जो थकबाकीदार आहे, ई बोजा सिस्टम सुरू झाल्यामुळे ना तुम्ही यायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे. आता अनेक लोक आम्हाला आमच्याकडे तक्रारी करण्यापेक्षा मी प्रत्येकाला सांगितलं, एका शेतकऱ्याने मला खूप डिटेलमध्ये समजून सांगितलं. मी त्यांना म्हटलं तुम्हाला बँकेने दारं बंद केलेले नाहीत, तुम्हाला फेडायचं आहे ना तर तुम्ही इथं या.
नाही,
हा, इथं चर्चा करताना जर कोणी तुम्हाला त्रास देत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही येऊ, काही प्रॉब्लेम नाही.
चर्चा करा.
पण तुम्ही त्याच्यासाठी चर्चाच करणार नाही ते हे चालणार. तर या, बसा, बोला आणि सेटल करा. वंदे मातरम. Thank you sir.
Okay.
मला फक्त दिसेल.